बरीच वर्षे त्या किल्ल्याला आम्ही भेट देतोय, एक शिल्प आम्ही पाहतोय, पण असं लक्षात आलं की हा राजा का परिचित का वाटतोय, ह्याचा आवेश, तो भाला ताणण्याची स्टाईल, पाठीमागे कोणतरी बसले.
हं. हो.
मग लक्षात आलं की ह्यांचं ते डोक्यावरचं जे मंदिर आहे किंवा पागोट आहे ते कुठेतरी राजाराम महाराजांशी मिळतं जुळतं आहे.
हं.
मग तेव्हा कळालं एकट्या जिंजीच्या किल्ल्यामध्ये महाराजांची 3 शिल्प आहेत.
क्या बात है!
2 शिल्पामध्ये राजाराम महाराज घोड्यावर बसलेत, एका शिल्पामध्ये ते हत्तीवरती आरूढ आहेत.
वाह!
आणि हत्तीवरती आरूढ असलेल्या राजाचं शिल्प हे मराठ्यांच्या राजाचं शिल्प असलेले हे लोकांनी सांगितले आपल्याला. आता जिंजी किल्ल्यामध्ये मराठा राजा हत्तीवरून कोण आलाय? राजाराम महाराज. राजाराम महाराजांची हत्तीवरती शिल्प मग आम्हाला गजेंद्रगडला एक सापडलं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भागात आम्हाला ते त्यांची शिल्प सापडली.